संदर्भात पोलिसांचं काय म्हणणं आहे? आश्वासन केव्हा देण्यात आलं होतं?
आश्वासन देऊन बरेच दिवस झाले, ते आज आम्ही येणार आहोत असे म्हणत आहेत पोलीसवाले.
काय
आम्ही चालूत आता इथं, तर बघूत काय निर्णय घेतात ते. जोपर्यंत त्यांनी निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
सेकंड FIR करतो म्हणून सांगितलं का?
हा, करतो म्हणले सेकंड FIR.
29 तारखेलाच बोलले होते सर ते लास्ट टाइम.
एक मिनिट.
हां, काय म्हणते?
काय म्हणणं आहे?
पोलीसवाल्याचं म्हणणं आहे तपास चालू आहे आणि सेकंड FIR आम्ही घेतो, तुम्ही थोडंसं घाई करू नका. पण कसं घाई नका करू आम्ही? ते जे मेन पोलीसवाले आहेत ते बाहेर फिरतायत आणि आम्ही घाई नका करू. आज 15 दिवस झाले शांतच बसायला सांगतात ते. ते कर्मचारी आहेत ना, ते पण त्यांच्याकडे आहेत म्हणून त्यांनी शांत आहेत. जे आम जनता राहिली असती तर त्यांनी इतकी दिवस शांत बसले नसते.
सेकंड FIRचं आश्वासन केव्हा देण्यात आलं होतं तुम्हाला?
29.
29 तारखेला बोलले होते सेकंड FIR घेतो म्हणून, आणि ते आमची वाट बघत बसलेत म्हणे पोलीस स्टेशनला. आणि आम्हाला वाटलं का त्यांनी गुन्हा दाखल केला, त्यांचा काहीतरी तपास चालू आहे म्हणून आम्ही पण शांत बसलो. पण आज येऊन बघितलं तर आणखी काहीही झाले नाही. आज आम्ही जबाब विचारलं तर ते म्हणतात का वरिष्ठाकडे दिलेली आहे तुमची तक्रार, तपास चालू आहे.
ठीक.